हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? जेवण तर झालंय का नाही माहित नाही, पण नाश्ता तर झाला असेल बरं का सगळ्यांचा. तर भावा बहिणींनो गेल्या बरं का पुरी फिरी शाळेत गेल्या. माझं चाललंय काम, मला आवरायचंय झंपरांचं. झंपर चाललेत माझ्या, काय म्हणतात हातशिलाया, आब हुक आपलं गुंड्या बसवायच्या, हातशिलाया गुंड्या. तर हो का बरंच असं सगळं एकाच कलरचं आहे इथं ब्लाऊज. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवते मी आता. मला शिवायच्यात पण बरं का जम्पर लय, पण चाललंय माझं काम करत काम करत. म्हणलं चला हातशिलाया हुक बसवाव्या त्या. आता काल गेली यवगी, यवगी गेल्यावर तुम्हाला सांगते काल दिवसभर करामलंच नाही. मग दिवसभर नाही करामलं तर व्हिडिओ पण काढायला माझं मन नाही झालं, मग मी व्हिडिओ नाही काढला परत. यवगीला सोडली, म्हणजे घालावली, हितवरच घालावली होती, काही लांब पतोर नाही घालवाय गेली मी. पण काल पावसाचं पण भरपूर वातावरण, पाऊस, रात्री बी झाला जरा पाऊस आमच्याकड. तर कुणा कुणाच्या गावाला झाला पाऊस, आमच्या गावाला तर झाला बघा. दिवसभर पुरी शाळेत गेला की माझं मागं हो का असे काम चालू राहतात. मग दिवसभर मग एकटं असल्यावर नाही काय करमत ही, मग आपलं कामात दिवसभर मन इरगाळून जातं. मसलंय काम बी असते दिवसभर, नाकात नळी येऊस तर करल तेवढं कमीच आहे परपंचाला. काय सांगायचंय भाऊ बहिणीनो, हाय ते बरं आहे. काय आता बसावती हुक फिक म्हणजे गुंड्या, म्हणजे कसं पैसा आपलं येत्याला ना जंपराचं. मग आज सोमवार आहे बाजार, पण आता पावसामुळं काय जाऊच वाटेना मला. पण बघू घरात लेकरा बाळांना खायला लागतंय म्हणल्यावर तर बाजार हाटाला तर जावंच लागतंय, या करावाच लागतोय बाजार. आता नवऱ्याने जरी दिलं नाही दिलं तरी आपल्याला टाकून द्यावं लागतं, म्हणजे लेकरांना सोडून जमतंय का? मस्त नवऱ्यावर राग येतोय, एक एक दिवस असं वाटतं की काहीच नाही आणायचं घरात.
घरात काहीच नाही आणायचं, बघू कसं होतंय ती. पण त्या पुरींकडे बघितलं की परत मनाने मन आहे ना प ही होतंय माझं. तर नवऱ्याला पडलंय रुटीन, त्याला काय फरक पडत नाही नवऱ्याला. मग आता नवऱ्याने दिला परपंचा सोडून म्हणून आईला पण देऊ देऊन जमतंय का भाऊ बहिणीनं? त्याच्यामुळं हो का काय नाही काय काय नाही काय करत राहायचं असं माझं चालू आहे. आणि त्या लेकरांच्या तोंडाकडे बघायचं आणि गटगळायचं. मग आता माझा काय काय भाऊ बहिणींना राग पण येत असल, म्हणत असते नवरा ह्यो असला आहे, किती वेळा सांगितलं हिला तरी ही बाया ऐकत नाही, हा सोडून दे म्हणतात मला नवरा. तर काय सांगावं भाऊ बहिणीनं, सोडून देऊन आता काय म्हणतात तीन लेकरं बाळ मोठाली झाली आणि आता सोडून देऊन जमल का? त्याच्यामुळं रडत पडत कडत काढायचं आता त्याच नवऱ्यापाशी दिवस. आणि काय दिवसभर जंपर, रात्री रातभर आम्हाला लाईट नव्हती, पावसाने जी लाईट गेली ती सकाळी लाईट आली या. पटा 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 हा जेवण नाही केलं अजून मी, मला पण जेवायचंय. पुरी गेल्या शाळेत, सकाळचं म्हणजे खाऊन गेल्या त्या, त्यांना म्हणलं भाताला डबं घेऊन जा. कोणचं मन करावं मी तरी वैताग आलाय भाऊ बहिणींना जीवाला माझ्या पण लय. काय आता हातशिलाई हुक करणार, या गुंड्या ही बसावती आणि जेवण करती आणि मग शिलाई मशनीवर जम्पर शिवाय चालू करते. म्हणजे एक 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 उरावलं वज कमी. आता झंपर पण मरणाची शिवायची आहेत, सणसूद आलाय तरी पण मी मला जसं रेटल असंच घेती या जम्पर शिवायला. आता कार्यक्रमाची ही झंपर शिवायची म्हणल्यावर मग ती काय करावं लागतं, किती त्रास झाला आपल्याला तरी ती मशीनवर बसावंच लागतं या. पण होता होईल एवढं चालू चालूच राहतं बरं का माझं, जसं होता होईल एवढं करत राहायचं.
काय आता अजून चार जंपराला हातचेला केले ते मी हुक बसवायच्यात. अजून बरंच असं बाकी आहे तर शिवायच्यात. दहा कापलेलं आहे तर ती काही शिवलं नाही तर मी अजून बसावं लागलं आज मशनीवर आणि तेवढं शिवून टाकावं लागते, म्हणजे अजून दुसरं बाकीचं कापायला. आणि आज जरा गुंगटून आलंय बाहेरचं वातावरण, लय खराब झालंय पावसाचं. आणि पाऊस बी चालू झालाय. चुलीव काय स्वयंपाकच नाही केला बरं का म्या. ती काय झालंय आता सरपण ओलं झालं पावसाने, मग चूल काय पेटत नाही, धुपती मग चूल निसती वा ही काय म्हणतात धु धुपान होतं, मग स्वयंपाक होत नाही चुलीवर. सरपण वाळलेलं नाही ना, ठेवलंच नाही चुली मोर. म्हणलं आता कशाचा पाऊस येतोय, पण पावसाने लय राडा घातला ना. तर कुणा कुणाच्या गावाला चाललाय भाऊ बहिणीनं पाऊस? आमच्याकडं तर नगरकडं लय चालू आहे बघा पाऊस, नगर जिल्ह्यात आमच्या. तुमच्या गावाला आहे का? असला तर सांगा मला कमेंट करून. या का गुंड्या बसावती. एका एका गिरायकाचं जंपर शिवलं ना म्हणजे मग पैसे मोकळं होत्यात ना आपलं, ताण नाही राहत. एक एक गिरायक काढायचं, निम अर्ध ठेवत नाही मी, एक एक गिरायक पूर्ण करते. ठीक आहे.
तर भाऊ बहिणींनो चला मग हो का आता आहे ना एवढी दोरा बी संपला, आता दोरा आणावा लागेल मला काळा गुंडी उठून. बाहेरचं वातावरण कसं झालंय ती बी दाखवते तुम्हाला. चांगलंच वातावरण बिघडलंय आज पावसाचं, पावसाचं वातावरण झालंय पावसाचं. हे काय आता झंपर एवढी अजून बसवायच्यात बरं का ही, आणि मग बाकीचं मिशनवर कापून ठेवलेलं आहे तर ते शिवायचं. बरंच आहे तर झंपर शिवायची, पण जसा टाइम भेटेल तसं आपलं चालू राहतं माझं काम. आणि बाहेर हो का पावसाचं वातावरण दिसतंय का, गच्च झालंय आबाळ गच्च. हे काय शितुड कसं झालंय, आबाळ नुसतं गाळ झालाय, आबाळाचा गाळ. पुरी शाळेत गेल्या आपलं खुटू टुपू खुटू टुपू चालतं माझं काम. होय काय आता शिलाई मशीनवर कापून ठेवलेलं झंपर आहे तर ती शिवायचं. कापल्या तर इथं मी बरंच लय एवढं शिवलं ना मग बाकीचं नंतर आता ही कापल्याला शिवायचं, नंतर मग दुसरं कापायचं, तवर नाही, तवर अजिबात नाही कापायचं, कारण की मग ती उरकत नाही, लय वज झाल्यावानी होतं. त्याच्यामुळं मग एक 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 मी काम पूर्ण करत असते. तर चला मग भाऊ बहिणीनं <clears throat> घेते आता आवरून, भेटू मग चणचणीत झणझणीत पुढच्या व्हिडिओमध्ये. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. पुढचा व्हिडिओ तर येईलच की तुमच्या पूनमताईचा. माझं असं असतं, एकदा मनात जर घुसलं ना कोणची गोष्ट तर त्याचा मी लागूपाठ म्हणजे त्याचा पिछा पाडल्याशिवाय राहत नाही. व्हिडिओच्या जर नादाला लागली ना तर व्हिडिओच व्हिडिओ काढत राहते. झंपराच्या जर नादाला लागली ना तर झंपरच झंपर शिवत राहते. असं म्हणजे किती बी त्रास होऊन द्या मग विचार नाही करत. असं तुमच्या पूनमताईचं काम आहे. एकदा कोणच्या नादाला लागलं ना तर त्याला सुट्टी नाही द्यायची. हा, आणि जसं जेवढं आपण काम करल तेवढं आपल्याच फायद्यासाठी, म्हणजे आपल्याला आपल्या फायद्यासाठीच आहे ना. तर चला आता मस्तपैकी असं जेवण करते, तेवढं राहिलेलं झंपराला हात शिलाई हुक करून घेते आणि मग मिशनवर झंपर शिवते. व्हिडिओ तर येणारच, व्हिडिओला तर टायमिंग काढावाच लागतो, तर व्हिडिओ तर येतच राहणार. चला मग बाय बाय सगळ्यांना.